बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आपण येवल्यातून पाहणार आहोत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या विधानाचे पडसाद येवल्यात देखील उमटले आहे. संतप्त झालेल्या भीमसैनिक व आंबेडकरवादी नागरिकांनी येवल्यात धरणे आंदोलन करून निषेध व्यक्त केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या येवल्यातील पुतळ्यासमोर या भीमसैनिकांनी हे धरणे आंदोलन केले. या स यावेळी प्रचंड घोषणाबाजी देखील करण्यात आली. दरम्यान या संदर्भात एक निवेदन शहर पोलिसांना देण्यात आलं आहे. S K nine Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ज्याप्रमाणे बाबासाहेबांबद्दल जे वाक वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही खरं तर या ठिकाणी आंबेडकरी जनता उपस्थित झालो. सातत्यानं या देशाच्या चांद्यापासून तर बांद्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी जातीयवादी घटना या ठिकाणी घडत आहे आणि शासनातील जबाबदार लोकसुद्धा त्याला खतपाणी घालताय की काय अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. तरी अमित शहाने आपलं तात हे वक्तव्य तात्काळ मागे घेऊन आपल्या गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, किंबहुना या देशाचे नरेंद्र मोदी यांनी त्यांच्यावर दबाव आणून त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडावं, अन्यथा या आंबेडकरी समाज किंवा बाबासाहेबांना मानणारा या देशातील तमाम बहुजन समाज येणाऱ्या काळात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.